नमस्कार, आपण पाहतात अक्कलकोट न्यूज. सविस्तर वार्ताहर. अक्कलकोट येथे हजरत शेख चिस्ती साहेबांच्या उरूस शरीफला या दर्ग्याची कळसरोहण मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी कळस कार्यक्रमात उपस्थिती म्हणून प्रमुख पाहुणे माजी सभापती महबूब मुल्ला तसेच अहमद बादशाह अब्दुजा
Music Studio.
Saddam Sherikar, इमाम अब्बा शेख, इब्राहिम व्यापारी, मुजावर पाशा पिराजदे आडवीर, जमीन इमाम शेख नुरद्दीन अफीज सुतार, हमीद अमीर इमान शेख, हमीद बुरान शेख, आरिफी बेया बेपारी, लतीफ सातलगाव, हमीद नबी सातनगाव, महताब हमीद अकबर शेख, नशीर घोळशे, दाऊद हगलदिवटे, बापू बुधू मुजावर आदी हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मुस्लिम बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट माणिकपेठ येथे कळसरोहण मिरवणूक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
Snow Music Studio.
वह मेरा है ठिकाना, मेरे नुरुद्दीन बादशाह सरकार, मेरे बादशाह सरकार। निशाना कवल वाजाई कश्ती है उम्र लगेगा रसूल।
वह मेरा है ठिकाना. मेरे नुरुद्दीन बादशाह सरकार, मेरे बादशाह सरकार.
तुम्हें बोलो क्या हो जाते पेपर को.
आज या कर्म कर्माच्या उपस्थित सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो. माणिकपेठेतून जे कार्यक्रम आहे, आजचा पाचवा वर्ष आहे. पाच सहा वर्षापूर्वी फार दोन वर्षापासून बंद होतं का, आता चालू झालेला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा होत जातो. हेच माणिकपेठवाल्यांना माझं अभिनंदन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Snow Music Studio.
शानदार कव्वाली राजाई है, कश्ती है उम्र लगे रसूल.
तुम्हें बोलो क्या हो जाते पेपर को.
आज या कर्म कर्माच्या उपस्थित सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो. माणिक पेठेतून जे कार्यक्रम आहे आता पाचवा वर्ष आहे. पाचवा वर्ष पूर्वी फार दोन वर्षापासून बंद होतं का आता चालू झालेला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा होत जातो. हेच माणिकपेठवाल्यांना माझं अभिनंदन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रोजी इमाम साहेब यांच्या घरातून नुरद्दीन बादशाह दर्गा जे इथं आमच्या अकोटचे थोर संत आहेत त्यांच्या जे दर्ग्याचा उर्स हे आता एक चार पाच दिवसांत चालू होणार आहे चोवीस तारखेपासून. तर हे जे कळस आहे, हे परंपरा आहे, हे कळस इमाम साहेब यांच्या घरातून ते दर्ग्याला जाते आणि त्याचा कळसारोहण होतो. हे प्रोग्राम आता गावातून कमीत कमी वीस पंचवीस जे संस्था आहेत ते सगळे लोक आपले आपली श्रद्धा स्वतःहून आपले गलीब त्यांचा जे भजंत्री वाजत गाजत हे सगळे आपले जे काय त्यांची आस्था आहे हे सगळे घेऊन वर दर्ग्यावर जातात आणि हे कळसारोहणचा कार्यक्रम होतो. आणि सर्व धर्माचे लोक गुणा गोविंदाने या कार्यक्रमात सहभागी होतात. आणि नुरद्दीन बादशाहचा आपल्याला सर्वांना माहीत आहे, हे अक्कलकोट नगरीत एक मोठं स्थान आहे. कारण पूर्वज इतिहास सांगतोय की श्री स्वामी समर्थ यांच्यासाठी अक्कलकोट फेमस आहे. ते स्वतः दर्ग्यावर जाऊन जेव्हा बाबाची हयाती होती ते दोन्ही तिथं बोलत बसत होते, म्हणून हे एक विषय आहे. आणि त्यामुळं सर्वच लोक, सर्व समाजाचे लोक मिळून हे कळसारोहणचा कार्यक्रम करत आहेत. धन्यवाद.
Snow Music Studio. Snow Music Studio.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Studio.
या दरबारी.